साधेपणातही अप्सरासारखी शोभून दिसते ती स्त्री जिचा जीवनसाथी तटस्थ होऊन तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत असेल. जो आपल्याला किंमत देणारा त्याला आपण आयुष्यभर साथ देणार, शब्द आहे आपला. चेहऱ्यावर कोणताही भाव न दाखवणारी माणसं म्हणजे वरवर सगळं शांत वाटत असलं तरी मनात मात्र एक वादळ घेऊन फिरणारी अथांग समुद्र असतात. विचार बदलावे लागतील, रिस्क घ्यावी लागेल, नाही जमणार ते जमवावं लागेल, मार्ग बदलावा लागेल, तेव्हाच तुम्ही जे पाहिजे ते मिळवू शकाल. देवळाच्या बाहेर माझा एक हात धरून पायातले बूट काढताना एका मुलीनं विचारलं की देवळात जाण्यापूर्वी चपला का काढायच्या? मी एक क्षण तिच्याकडं पाहिलं, हसलो आणि म्हटलं, चपला काढल्या की माणसाचे पाय जमिनीवर येतात. शंभर लोकांमध्ये चमकायचं असेल तर नव्याण्णव लोकांचा विचार करायचा नसतो. पोटाला मिळालेला भुकेचा शाप आयुष्यभर पाठीवर घेऊन जगावं लागतं. स्वतःसाठी जसे आहात तसेच राहा, कुणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. कुणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसं दुरावणार नाहीत. डोळ्यातलं पाणी लपावं म्हणून आभाळाकडं बघून हसणाऱ्या लोकांना कणखरता कोणी शिकवत नाही. त्यासाठी अंगात प्रखर सहनशीलता असावीच लागते. आपल्यासाठी कुणी काय केलंय हे आपण कधी विसरत नाही आणि आपण कुणासाठी केलंय हे कधी बोलून दाखवत नाही, कारण स्वभाव दिलदार आहे, गद्दार नाही. ओंजळीत मावेल एवढंच भरावं आणि सांडण्याआधी वाटायला शिकावं. मोस्ट पॉवरफुल लाईन, ही वेळ पण निघून जाईल. कचरा उचलणारे अशिक्षित आहेत आणि कचरा फेकणारे सुशिक्षित. आजपर्यंत खूप विश्वास तुटले, पण विश्वास ठेवायची सवय नाही मोडली. दुसऱ्यांना हसवण्यासाठी आपल्या मित्राची इज्जत काढायची नसते मित्रा. माझ्या हरलेल्या आयुष्याला दुनियेनं बदनाम केलं तरी मी पाहिलंय आईला माझ्या संघर्षाच्या काळात माझा आधार होताना. प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्या, बदल निश्चित घडेल, मग ती मनस्थिती असो वा परिस्थिती. कारण माणसाची वेळ आणि मैदानातला खेळ पलटायला वेळ लागत नाही. मोबाईलची गॅलरी आयुष्याच्या आठवणीनं भरून जाते, फक्त बापासोबत एक सेल्फी काढायची राहून जाते.
ज्याला जिंकायचं असतं त्याला माहिती असतं कुठं लढायचं आणि कुठं शांत राहायचं. यशस्वी होईपर्यंत स्वतःची तुलना फक्त कष्टाशी करा, इतरांसोबत नाही. कुणाबद्दल चुकीचे अंदाज बांधू नका, कारण त्यांच्या आयुष्यात किती गुंतागुंत आहे हे तुम्हाला माहिती नसतं. मी माझ्या धुंदीत जगतो, कधी जगाचा कायदा नाही बघितला आणि ज्यांना जीव लावला ना त्यांना मनापासून लावला, कधी स्वतःचा फायदा नाही बघितला. वाईट बातमीला पंख असतात तर चांगल्या बातमीला पायच नसतात. आयुष्यात जिथं पर्याय म्हणून कोणी नसतं तिथं उत्तर म्हणून स्वतःच उभं राहायचं असतं. संकटं येतात आणि निघून जातात. बघायचं हेच आहे की कोण कुठवर सोबत राहतं. अडचणी सोडवायच्या असतात, इतरांजवळ त्याचं मार्केटिंग करायचं नसतं. पर्याय नाही तर हक्क आहेस तू माझं. माझ्या गैरहजेरीत माझी बाजू मांडणारा जीवलग आहेस तू, जिगरी दोस्ता. भांडलीस तरी चालेल, पण डोळ्यांनी खरं आणि ओठांनी खोटं बोलू नकोस. हा खेळ सगळा पैशाचा आहे. ज्याच्याकडं पैसा नाही त्याला कोण इज्जत देत नाही आणि ज्याच्याकडं पैसा आहे तो कुणाची इज्जत करत नाही. उपकार जरी फेडता येत नसले तरी चालेल, निदान जाणीव मात्र नेहमी ठेवावी. आज आम्ही अडचणीत आहोत तर मजा बघताय का आमची? एके दिवशी वेळ तुमच्यावर पण येणार, मग फक्त तयारी ठेवा सहन करायची. जगासाठी नाही तर त्यांनी जग दाखवलं त्यांच्यासाठी मोठं व्हायचं आहे. लाखांची सोबत असून काहीच उपयोग नाही. एकच असावा पण लाख मोलाचा असावा. जोडीदारीन देखणी असण्यापेक्षा परिवाराची जबाबदारी स्वीकारणारी असावी.